नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcastमध्ये. मित्रांनो, या वर्षातला हा शेवटचा ब्लॉग दोन हजार चोवीस. खरं तर या वर्षीच मी हा चॅनल सुरू केला जूनमध्ये आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अल्पावधीतच आपले हजारच्या पुढे सबस्क्रायबर झाले. आज तेराशेच्या आसपास, तेराशे जवळपास कंप्लीट होत आलेले आहेत सबस्क्रायबर्स. आणि प्रत्येक व्हिडिओला चांगल्या कमेंट्स, लाईक्स आणि काही लोकांनी शेअर पण केले. निगेटिव्ह कमेंट म्हणजे नाईन्टी नाईन पॉईंट नाईन आलीच नाही असं म्हटलं तरी हरकत नाही. म्हणजे हे सगळं आपलं तुमचं प्रेम आहे आणि हा आपला परिवार आहे. आता हा परिवार वाढत चाललेला आहे. येणाऱ्या वर्षामध्ये निश्चितच नवनवीन चांगले चांगले व्हिडिओज, चांगले चांगले विषय, चित्रपटाचे रिव्ह्यूज, चांगल्या व्यक्तींच्या भेटीगाठी आपल्याशी घडवून देणार आहोत आणि काही व्लॉग्स करणार आहोत. असं आपल्या चॅनलचं स्वरूप आहे. तर मित्रांनो, मला असं वाटलं की या वर्षात ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनांचा मागोवा घ्यावा, त्या घडामोडी झालेल्या आहेत त्याचा मागोवा आपण वर्षभरातल्या घटनांचा घेणार आहोत आजच्या या पॉडकास्टमध्ये. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात सुरुवात झाली दोन हजार चोवीसची मंगलमय वातावरणाने. बावीस जानेवारी हा सातशे वर्षानंतर समस्त हिंदूजनांच्या आयुष्यात येणारा क्षण होता, तो म्हणजे राम मंदिराची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना आणि राम मंदिराचं उद्घाटन म्हणू आपण त्याच्यासाठी. तर ते झालं बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि अनेक गणमान्य व्यक्ती त्या सोहळ्याला हजर होते. आपण सगळ्यांनी टीव्हीवरती तो सोहळा पाहिला. जणू काही आपल्या घरातलाच एक मोठा उत्सव आहे अशा पद्धतीने सगळ्यांनी साजरा केला. तर हा एक आनंदाचा क्षण. सुरुवातच वर्षाची चांगली झाली. बावीस जानेवारी राम मंदिराची स्थापना होऊन त्याचं उद्घाटन पण झालं. तर ही एक महत्वाची घटना सुरुवातीला झाली. त्याच्यानंतर एक आणखी एक दुसरी घटना महत्वाची घडली की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची मद्य घोटाळा प्रकरणी त्यांना अटक पण झालेली आहे. तर ही एक दुसरी घटना घडली होती. आणि आणखी एक महत्वाची घटना म्हणजे आपल्याला माहिती आहे, एकोणतीस जूनला भारताने सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी करंडक जिंकला. जे सुरुवातीचा जो पहिला टी ट्वेंटी करंडक आपण जिंकला होता, त्याच्यानंतर तो करंडक जिंकण्यासाठी आपल्याला जवळपास सतरा वर्षाची प्रतीक्षा करावी लागली. Rohit sharmaच्या नेतृत्वाखाली आपण तो करंडक जिंकला आणि लागलीच त्या दोघांनी पण त्या फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतली, म्हणजे रोहित आणि विराट कोहलीने. तर हा एक आनंदाचा क्षण आपल्या भारतीयांसाठी निश्चितच होता. तर ही महत्वाची घटना मागच्या वर्षी घडलेली दिसून येतो. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की मे मध्येच म्हणजे त्या ह्या इव्हेंटच्या आधी मे मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. असं ते एक रेकॉर्ड घडलं त्यांच्या बाबतीत की तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे ते एक एकमेव पंतप्रधान आहेत आपल्या भारताचे आणि जनतेने त्यांना भरभरून साथ दिली. थोड्याशा जागा त्यांना कमी पडल्या, परंतु मित्रपक्षांच्या सहाय्याने त्यांनी ते सरकार उभं केलं आणि ते चालू पण झालं. तर ह्या अशा घटना आहेत. आणि आणखी त्याच्यानंतर आपण पुढे जर गेलो तर ऑलिम्पिक होतच. ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपली कामगिरी थोडीशी दरवर्षीपेक्षा म्हणजे अगदी सिमिलर झाली. आपल्याला जास्त अपेक्षा होती, परंतु तेवढी काही झाली नाही. परंतु काही गोष्टी झाल्या आणि आपल्याला माहिती आहे की swapnil kusale आपल्या महाराष्ट्राचा नेमबाज, त्याला सुद्धा पदक मिळालं, ब्रॉन्झ पदक मिळालं. त्याच्यानंतर आपल्याला हॉकीमध्ये ब्रॉन्झ पदक मिळालं, जी आपली परंपरा आहे हॉकीची ती आपण कायम राखली आहे. नंतर आपल्याला माहिती आहे की आपला जो भालाफेक जॅवलिन थ्रोवाला nirajchopara, त्याने सिल्वर मेडल, मागच्या वेळेस त्यांनी गोल्ड मिळवलं होतं, परंतु यावेळेस त्याला सिल्वर मिळालं, असं हरकत नाही, परंतु मेडल मिळालं हे काही छोटी गोष्ट नाही ऑलिम्पिकमध्ये. तर ही एक घटना आपली महत्त्वाची ह्या वर्षामध्ये घडून गेली की ऑलिम्पिक पार पडले ह्या वर्षी. त्याच्यानंतर आपल्याला माहित आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पार पडल्या आणि सगळ्यांच्या अपेक्षा अशा होत्या की हे सरकार पडेल आणि विरोधी सरकार येईल, काँग्रेस किंवा शिवसेना किंवा शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, परंतु तसं काही घडलं नाही. अगदी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून जेवढ्या काही जागा आल्या नव्हत्या तेवढ्या जागा भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांना म्हणजे राष्ट्रवादी Ajit pawar गट आणि शिवसेना एकनाथजी शिंदे गट यांना मिळालेल्या आहेत. त्याच्यानंतर अनेक त्याच्यावरती चर्चा चालू आहेत किंवा झाल्या की ई व्ही एमचा घोटाळा आहे का किंवा इतर काही गोष्टी, परंतु शेवटी निकालाला महत्त्व आहे आणि कोण जिंकले याला महत्त्व आहे. तर या तिघांनी करून दाखवलं आणि devendra fadanvis यांनी जे म्हटलं होतं की मी पुन्हा येईन पुन्हा येईन, पाच वर्षानंतर ते पुन्हा आलेले आहेत. तर ही एक महत्त्वाची घटना या वर्षामध्ये घडून गेलेली आपल्याला दिसून येते. याच्यानंतर आणखी एक घटना घडली असं म्हटलं जाईल की एक आपलं जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी चांद्रयान टू सफलतेचं उड्डाण झालेलं आहे. चांद्रयान टू अगदी सफलतेने त्यांनी ते उड्डाण झालेलं आहे चांद्रयान टू वरती. आणखी एक महत्त्वाची घटना क्रीडा क्षेत्रामध्ये बारा डिसेंबरला घडलेली आहे. डी गुकेश या एकोणीस वर्षाच्या मुलाने, भारतीय मुलाने जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये अजिंक्यपद मिळवले आहे. विश्वनाथन आनंद यांच्यानंतर हा पहिलाच ग्रँड मास्टर आपण म्हणूया. त्याने जवळपास म्हणजे तो त्याचा जो प्रतिस्पर्धी होता त्याला हरवून हे अजिंक्यपद खेचून आणलेलं आहे आणि भारतीयांसाठी निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. डी गुकेशने बुद्धिबळमध्ये अजिंक्यपद मिळवलेले आहे. वर्षाची शेवट जरा थोडासा दुःखदायक झाला. पंचवीस डिसेंबरला आपल्या भारताचे माजी पंतप्रधान, ज्यांनी दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळामध्ये पंतप्रधान पद भूषवलं होतं, त्याच्या आधी ते अर्थमंत्री होते आपल्या देशाचे, त्याच्या आधी आपल्या रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, अर्थतज्ञ होते, अतिशय मितभाषी, कधीही वादामध्ये न अडकलेले शांत स्वभावाचे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन पंचवीस डिसेंबरला झालं.
तर अशा ह्या ठळक घडामोडी होत्या या वर्षातल्या. आणि हे का संमिश्र असं हे वर्ष गेलं असं म्हटलं जाईल, परंतु आपण येणाऱ्या वर्षाकडून आपण अपेक्षा करूया की हे सगळ्यांसाठी समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, आरोग्यदायी वर्ष जावं, अशा माझ्याकडनं आपणा सर्वांना शुभेच्छा दोन हजार पंचवीससाठी. Happy new year. Thank you.